कळवण तालुक्यासह पश्चिम पट्ट्यातील खेडोपाडी पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे येथे शेतकऱ्याला देव मानले जाते. शेतकरी आपल्या पशुधनाला दैवत मानतो. त्यात विशेषतः बैलाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. बैल हा शेतकऱ्याचा खरा साथीदार असल्यामुळे महाराष्ट्रात बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी श्रावण अमावस्येला बैलपोळा हा सण साजरा केला जातो. यंदा देखील कळवण तालुक्यासह पश्चिम पट्ट्यातील खेडोपाडी भागात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावागावात सकाळपासूनच सणासुदीचे वातावरण होते. शेतकरी आपल्या बैलांना नदीकाठी नेऊन आंघोळ घालून त्यांचा साज शृंगार करीत होते. बैलांच्या अंगावर गेरू, हळद, तुपाचा लेप लावण्यात आला. शिंगांना रंगीबेरंगी बेगड, गोंडे, चौरा, फुगे, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्यांच्या आणि घुंगरांच्या माळा, पायात तोडे घालून सजविण्यात आले. गावाच्या सीमेवर आंब्याच्या पानांचे तोरण लावण्यात आले होते. वाजंत्री, ढोल ताशांच्या गजरात गावातील सर्व बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी व शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी आपल्या बैलांची पूजा करून ओवाळणी केली. या दिवशी बैलांना गोडधोड पदार्थ, धान्य व पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. शेतकऱ्याच्या कष्टातील खऱ्या साथीदार असणाऱ्या बैलाचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. त्यामुळे प्रत्येक गावात आनंद आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या सणामध्ये महिला, युवक आणि लहान मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.